हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर MAH BEd admission 2025 यासाठी कॅप रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेले आहे. तर त्याची डेट काय आहे, अंतिम तारीख काय आहे त्याची, कधीपर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन करू शकतात, रजिस्ट्रेशन करू शकतात. त्याच्यानंतर स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे कशा प्रकारे तुम्हाला जे आहे ॲप्लिकेशन करायचं आहे, रजिस्ट्रेशन कशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. जे विद्यार्थी आता ॲडमिशन घेणार आहेत तर त्यांची फर्स्ट प्रक्रिया जी आहे ते फर्स्ट प्रेफरन्स काय असतं त्यांचं रजिस्ट्रेशन करणं विथ करेक्ट, म्हणजे करेक्ट तुम्हाला तिथे सगळी माहिती वगैरे भरावं लागते. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे स्टार्ट झालेलं आहे. तर कधीपर्यंत चालणार आहे ॲप्लिकेशन फॉर्म बघूया आपण. बघा इथे candidate registration application form filling Maharashtrian आणि आउट ऑफ महाराष्ट्र कॅन्डिडेट जे आहे, बाहेर राज्याचे जे स्टुडंट आहे तर त्यांच्यासाठी पण 25 ते 10 जुलैपर्यंत तुम्ही 25 जून ते 10 जुलैपर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन करू शकतात. त्याच्यानंतर ई स्क्रुटिनी म्हणजे तुमचे ॲप्लिकेशन जे तुम्ही केलेले आहे, रजिस्ट्रेशन जे केलेलं आहे तिथे जे तुम्ही डॉक्युमेंट वगैरे भरलेले आहे, तुमची नाव वगैरे भरलेले आहे, तर त्या जणांचा तिथे चूक होऊन जाती, ॲप्लिकेशनमध्ये जे नाव वगैरे ते चुकतात, त्याच्यानंतर जे डॉक्युमेंट वगैरे ते प्रॉपर जात नाही, तर त्यामुळे ई स्क्रुटिनी ते करतात, ॲप्लिकेशन व्हेरीफाईड करतात, त्यामध्ये बरेचसे विद्यार्थी रिजेक्ट होऊन जातात. तर विद्यार्थी मित्रांनो हे काळजी घ्या, रजिस्ट्रेशन करताना चूक करू नका. ओके, तर 15 तारखेपर्यंत ते प्रक्रिया चालेल. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपण बघूया स्टेप बाय स्टेप तुम्हाला कसं भरायचं आहे. तर बरेचसे स्टुडंट असतात त्यांना जे आहे विद्यार्थी मित्रांनो इथे बरेचसे स्टुडंट असतात ज्यांना जे आहे ॲप्लिकेशन करता येत नाही, म्हणजे रजिस्ट्रेशन वगैरे करता येत नाही, चुका होतात, तर त्यांच्यासाठी ग्लोबल ऑनलाईनवरती ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन करून भेटणार आहे. त्याची काही फीज आहे, या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा, कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत ते तिथे सांगितले जातील, ती फीज आहे ते पण ते सांगतील सर. कॅप रजिस्ट्रेशनसाठी त्या विद्यार्थी म्हणजे कॅप रजिस्ट्रेशन त्यांना करायचं आहे तर या नंबरवरती ते कॉन्टॅक्ट करू शकतात. आता चला आपण वळूया कशा प्रकारे जे आहे ॲप्लिकेशन करायचं आहे. ते रजिस्ट्रेशन झाल्यानंतर ऑप्शन फॉर्म असतं, त्याच्यानंतर जे आहे डॉक्युमेंट सबमिशन असतं, सगळी माहिती जी आहे देत असतो. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो मला स्टेप बाय स्टेप कशा प्रकारे जे आहे ॲप्लिकेशन करायचं आहे ते बघू शकता तुम्ही. The manual standard assisted candidate in the process of registering and logging in for B.Ed centralized admission process, म्हणजे कॅप रजिस्ट्रेशन ॲडमिशन ॲक्ट Maharashtra state. तर विद्यार्थी मित्रांनो, स्टेप बाय स्टेप इथे दिलेलं आहे, तर तेच आपण बघणार आहोत. होम पेज आहे, हे त्याची वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती जायचं आहे तुम्हाला. इथे गेल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट असं डॅशबोर्ड येईल. इथे अंडर ग्रॅज्युएट कोर्समध्ये B.Ed येईल. B.Ed वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथे कॅन्डिडेट लॉग इन हे तुम्हाला करायचं आहे. कॅन्डिडेट लॉग इन केलं तर त्याच्यानंतर तुम्हाला रजिस्टर, तुमचा ईमेल ID काय आहे ते तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यानंतर पासवर्ड टाकायचा आहे, जे पासवर्ड आहे. साइन इन करायचं आहे. साइन इन केल्यानंतर बघा इथे तुमचं नाव वगैरे सगळं दिसेल. हा B.Ed CETचे तुम्हाला डिटेल चेक करायची आहे. ॲपिरिंग आहे म्हणजे पास झालेलं आहे, तर येस करायचं आहे. इथे येस केल्यानंतर ते आहे सेव्ह आणि नेक्स्ट इथे येईल तुम्हाला बटन. एक CET detail, इथे CET detail check करू शकतात. रजिस्ट्रेशन नंबर आणि रोल नंबर तुम्हाला टाकायचा आहे. ॲप्लिकेशन फॉर्म जे असतात तर त्यावरती रजिस्ट्रेशन नंबर, रोल नंबर असतं. चेक डिटेल करायचं आहे. ते येस केलं की तुमचं सगळं डिटेल वगैरे येते. इथे मला किती मार्क आहे, पर्सेंटेज सगळं इथे शो होत आहे. ओके, त्याच्यानंतर इथे सेव्ह आणि नेक्स्ट करायचं आहे. सेव्ह आणि नेक्स्ट करायचं आहे. सेव्ह आणि नेक्स्ट का केल्यानंतर बघा इथे टायटल, हे टायटल काही नाही आहे इथे. मला डायरेक्ट ईमेल ID, तुमचं नाव, मोबाईल नंबर, जेंडर काय आहे आणि डेट ऑफ बर्थ हे टाकायचं आहे. रजिस्टर इथे करायचं आहे. तर रजिस्ट्रेशन झालेलं आहे. Okay, fill process to fill tab. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जे आहे इथे तुमचा ॲप्लिकेशन ID येतो. इथे बघा BD2510003 असा ॲप्लिकेशन ID हे जपून ठेवायचं आहे तुम्हाला. यावरतीच जे आहे तुमचं रजिस्ट्रेशन होणार आहे. पुढचं प्रोसेस टू फिल करायचं आहे. इथे फिल केल्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे ऑफिशियल पेज येऊन जाईल. आता ॲप्लिकेशन कॅप रजिस्ट्रेशनचा जे आहे कॅप ॲप्लिकेशन तुम्हाला इथे welcome to CAP application for B.Ed admission 2026 यावरती येऊन जाताल तुम्ही. तुमची सगळी नाव, लॉग इन ID काय आहे, त्यानंतर ते सगळं टायमिंग वगैरे दाखवतं. त्याच्यानंतर नाव वगैरे काय आहे तुमचं. इथे बघा विद्यार्थी मित्रांनो, process to fill application form यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ते तुमचा परत इथे रजिस्टर आणि पासवर्ड टाकायचा आहे, साइन इन करायचं आहे. तर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर मला कॅप ॲप्लिकेशन भरायचं आहे. इथून तुमची खरी प्रक्रिया जी आहे कॅपची स्टार्ट होऊन जाते. लॉग इन केल्यानंतर इथे प्रोसेस टू फिल करायचं आहे ॲप्लिकेशन फॉर्म. तर जे आहे ॲप्लिकेशन फॉर्म आता इथून पुढे चालू होऊन जाईल. इथे बघू शकता तुम्ही, some field are not there, can change in come profile in CET registration interface. तर ते मित्रांनो, इथे तुम्ही एकदा फिल केलं फॉर्म, मला इथे चेंज करता येत नाही. ओके, टायटल काय आहे तुमचा, मिस्टर. त्यानंतर candidate name, has candidate name change, जर तुमचं नाव चेंज करायचं असेल यस नो करू शकतात आणि कशामुळे सगळं प्रेफरन्स वगैरे द्यावं लागतं. तर ओके, त्याच्यानंतर फादर नेम काय आहे, मदर काय आहे, date of birth, minority nationality काय आहे तुमची, इंडियन आहे, मोबाईल नंबर, ॲन्युअल इन्कम किती आहे तुमचा, त्याच्यानंतर ईमेल ID, हे सगळं काही भरायचं आहे तुम्हाला. तर इथे सेव्ह आणि नेक्स्ट करायचं आहे. ओके, त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो हे सगळी फिल केल्यानंतर सेव्ह आणि नेक्स्ट केल्यानंतर इथे परत साइन इन करायचं आहे. तुम्ही जर मागं गेलात तर तुम्हाला इथे साइन इन करावं लागतं. त्याच्यानंतर आता करस्पॉन्ड ॲड्रेस, तर इथे माझा नॅशनॅलिटी काय आहे, इथे ॲड्रेस काय आहे, सगळे स्टेट महाराष्ट्र, डिस्ट्रिक्ट काय आहे, नागपूर आहे, तालुका नागपूर सिटी काय आहे, विलेज काय आहे, तर नागपूरमध्येच राहतो, पिनकोड काय, सेव्ह आणि नेक्स्ट करायचं. त्याच्यानंतर सगळं टाकल्यानंतर आता एक candidate type, kindly select the candidate type you belong. विद्यार्थी मित्रांनो, एलिजिबिलिटी काय आहे तुमची, ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं आहे. त्याच्यानंतर डोमिसाईल महाराष्ट्रीयन आहे, yes, district of domicile 4 करायचं आहे, हे यस किंवा नो, कुठले डोमिसाईल आहे सिलेक्ट करायचं आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. ओके, त्यानंतर टाईप ए, टाईप बी त्या प्रकारे विद्यार्थी असतात. ओके, ते तुम्हाला ते सगळं यस नो यस नो एवढंच येईल फक्त. ए बी पर्यंत येत असतात, ई ई कर्नाटका बॉर्डरवर ते राहतात. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो वेगवेगळे प्रकारचे विद्यार्थी असतात, ए बी पर्यंत असतात. ओके, त्याच्यानंतर आउट ऑफ महाराष्ट्र कॅन्डिडेट हे आपल्याला नाही बघायचं आहे. त्याच्यानंतर हे जम्मू काश्मीरचे विद्यार्थी मायग्रंट त्यांच्यासाठी आहे. ओके, त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो इथे तुमची कास्ट काय आहे, मायनॉरिटी आहे का ओरफा आहे, कॅटेगरीमध्ये आहे, ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जे ओपन आहे की काय आहे सगळं सिलेक्ट करायचं आहे. इथे सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तिकडे ते अपलोड करावं लागतं. कास्ट काय, तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे का, यस नो करावं लागतं. नंतर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट तुम्हाला लागतो, त्याकडे नसेल तर तुम्ही नो करू शकता आणि ॲडमिशनच्या टायमाला द्यावं लागतं. नंतर विद्यार्थी मित्रांनो कॅटेगरी काय आहे, SC आहे, त्याच्यानंतर कास्ट काय आहे तुमची, माळी, तर अशा वेगवेगळ्या कास्ट असतात. ओके, हे कास्ट तुम्हाला निवडायची आहे.
बरेचसे ब्राह्मण, बरेचसे कास्ट असतात. तर डिस्ट्रिक्ट काय आहे, मायनॉरिटी आहे का, मायनॉरिटीमध्ये आहे का ते भरायचं आहे. रिलीजन काय आहे तुमचं, डिस्ट्रिक्ट मायनॉरिटी काय आहे ते सगळं तुम्हाला भरायचं आहे. त्याच्यानंतर सोशल रिझर्वेशन आहे का, येस नो तुम्ही करू शकता तिथे. एबिलिटी म्हणजे अपंग विद्यार्थी आहे तर त्यांच्यासाठी पण कॉलम सगळी माहिती त्यांना भरावं लागते इथे. ओके. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, स्पेशल एज्युकेशन ते बघू शकता तुम्ही. स्पेशल एज्युकेशन काय आहे आता, हिअरिंग इम्पेअरमेंट म्हणजे ऐकायला कमी येतो, ऐकायला येत नाही. त्याच्यानंतर व्हिज्युअल जे दिसत नाही. अशा प्रकारे वेगवेगळे इथे हे स्पेशल एज्युकेशन असतात. ते तुम्हाला जर करायचं असेल करू शकता. क्वालिफिकेशन SSC HSC सगळं काही तुम्हाला भरायचं आहे. तिथे सगळी माहिती तुम्हाला भरावं लागते, नाही वगैरे ते पुढे फॉर्म जात नाही. अशा प्रकारे तुम्हाला सगळं भरायचं आहे. तुम्हाला किती मार्क वगैरे आहे, किती सगळं भरायचं आहे. ओके. तर मित्रांनो, ग्रॅज्युएशन डिटेल, तर ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन ही माहिती इथे टाकायची तुम्हाला. त्याच्यानंतर इथे मग तुमचा स्पेशलायझेशन कशामध्ये होतं तर निवडावं लागतं. पुढे इथे मेथड्स वगैरे असतात, निवडावं लागतात. ओके. पोस्ट ग्रॅज्युएशन काय झालेलं आहे तुमचं, इथे add qualification post graduate detail इथे टाक. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, इथे सगळं टाकावं लागतं तुम्हाला. Board state, board name, seat number, stream, mark obtain, out of mark, percentage, rate, month, year, हे सगळं काही टाकावं लागतं. तर फोटो आणि साईन हे पण अपलोड करावं लागतं तुम्हाला. अशा प्रकारे तुमचं हे सगळं अपलोड झालं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, अपलोड रिक्वायर्ड डॉक्युमेंट तुमचे काय काय असतात. इथे ॲप्लिकेशन फॉर्म, ॲप्लिकेशन फॉर्म सुद्धा तुम्हाला इथे ॲप्लिकेशनमध्ये भरावं लागतं. त्याच्यानंतर इथे स्कोअर कार्ड जे आहे, CETचा स्कोअर कार्ड जे आहे ते पण तुम्हाला तिथे भरावं लागतं. Domicile certificate, birth certificate, school leaving certificate हे सगळं काही तुम्हाला जे आहे भरावं लागतं. तर तुम्ही कास्टमध्ये असाल, ऑर्फा का सर्टिफिकेट ते भरावं लागतं. Statement of mark, SSC, HSC, graduation, अशा प्रकारे हे सगळं तुम्हाला भरावं लागतं. सेव्ह आणि नेक्स्ट करायचं. त्याच्यानंतर हे बघा, please upload original document, otherwise it will be reject during the e. तर इथे तुम्ही बघू शकता, तुम्हाला सगळे इथे ओरिजिनल डॉक्युमेंट लागतात. ओरिजिनल डॉक्युमेंट असेल तरच तुमचं जे आहे व्हेरीफाईड होतो, नाहीतर ॲप्लिकेशन व्हेरिफिकेशनमध्ये रिजेक्ट होऊन जातो आणि तुमचं ॲडमिशन जे आहे होत नाही. तर तुमचे सगळे डॉक्युमेंट ओरिजिनल असणं गरजेचं आहे. सेव्ह करायचं आहे. त्यानंतर इथे सगळं बघायचं आहे तुम्हाला. ते GPG, NG, PMP, PDF मध्ये फाईल टाईप इथे अलो होतात. फाईलची साईज जी आहे 1 MB पाहिजे फक्त. तर व्ह्यू इथे डिलीट वगैरे पण तुम्ही करू. नोट आहे, the link to application form CET 2025 score card and hall ticket are provided on the same page. ते हॉल तिकीट वगैरे जे आहे तुमचे स्कोर कार्ड जे आहे तर डाउनलोड करू शकता साईटवरती. Option form filling link will be available. Schedule जे आहे तर प्रकारे जे आहे ऑप्शन फॉर्म तिथे दिसेल. Paying application fees. The candidate is required to pay an application fees 200 in case of category change. तर बऱ्याचशे विद्यार्थी जे आहेत ते काय करतात, माझं आता SC caste आहे तर मी SC मध्ये तिथे भरलं, बट माझं जे आहे ॲप्लिकेशन ते कास्ट सर्टिफिकेटच नाही आहे. तर तिथे मी जर ते सेव्ह केलं आणि व्हेरीफाईड वगैरे झालं तर मला जर चेंज करायचं असेल तर मला एक मेसेज येतो, तिथे मला 200 रुपये पे करावं लागतात, ते चेंज करून घ्यावं लागते, ओपनमध्ये जावं लागतं. तर तुमच्याकडे जर असेल कास्ट सर्टिफिकेट तर निघत असेल एक 8-10 दिवसात, तुम्ही वेट करू शकतात आणि ॲप्लिकेशन नंतर भरू शकतात. तर डायरेक्टली ओपनमध्ये तुम्ही अप्लाय करा. कास्टवाले कडे नसेल आणि तुम्ही कास्टमध्येच भरत असाल तर तुम्हाला ते परत पैसे जे आहे तिथे भरावं लागतात. Confirm application form. Please verify the data fill on form and process to confirm it. अशा प्रकारे तुम्हाला कन्फर्म करावं लागतं आणि सगळी माहिती आहे सगळी माहिती चेक करावं लागते. चेक करा. त्यानंतर जे आहे काय इथे क्लिक करायचं आहे, व्हेरीफाईड करायचं आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. ओके, ते डाउनलोड करू शकता. Will not be able to modify, change.
Alter your application form, confirm it. Are you sure you want confirm? Confirm करायचं आहे. सगळं डाटा बघून आल्यानंतर आहे अपलोड करून द्यायचं आहे. ते तुम्ही डाउनलोड पण करू शकता. डाउनलोड करायचं आहे आणि ठेवायचं आहे, कारण की हे तुम्हाला ॲडमिशनच्या टायमाला लागतो. काही चेंजेस वगैरे करायचे असेल तर ते अनलॉक पण करता येतो, बट ते नंतर करता येतो. मग चान्स वगैरे जातो, फर्स्ट राऊंड निघून जातो. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे चूक करू नका जे तुमच्याकडे असेल. बघा, we have introduce grievance system for the student. Student can select the category which they raise the ticket. ते विद्यार्थी मित्रांनो काही चूक झाली, तुम्ही बरोबर जे आहे टाकलेलं आहे तिथे ते आहे, तर तिकीट रेस करू शकतात, ग्रेव्हियन्स वगैरे तुम्ही देऊ शकता. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे पूर्ण जे ॲप्लिकेशन फॉर्म रजिस्ट्रेशन तुम्हाला कसं करायचं आहे ते सगळं सांगितलेलं आहे मी. तुम्हाला जर भरून पाहिजे असेल तर तुम्ही करू शकतात, बघितलेलंच आहे, बट तुम्हाला माहित असेल तर, तुम्हाला जर नाही जमत असेल तर या नंबरवरती तुम्हाला सगळी माहिती भेटेल आणि ॲक्युरेट तुमचा रजिस्ट्रेशन करून देते. आमची टीम जी आहे ते पूर्ण रजिस्ट्रेशनचं काम परफेक्ट एकदम करेक्ट करतात. ओके, फीज वगैरे चार्जेस वगैरे असतात, परंतु तुम्ही करू शकता. Thank you, धन्यवाद. भेटूया नेक्स्ट अपडेटमध्ये. मला काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट करा. ओके.